नमस्कार मित्रांनो, मी Mahesh Sharmale Sir. तर चालू घडामोडीमधील नियुक्ती या टॉपिकवरती एक महत्त्वाची घडामोडी बघा. तर महाराष्ट्राच्या महाधिवक्तापदी मिलिंद साठे यांची नेमणूक करण्यात आलेली आहे. याआधी वीरेंद्र सराफ यांची नियुक्ती झाली होती, परंतु त्यांनी राजीनामा दिल्यामुळे मिलिंद साठे यांची नेमणूक करण्यात आलेली आहे. तर त्यांनी याआधी मुंबई उच्च न्यायालयामध्ये वरिष्ठ वकील पदी काम केलेलं आहे. तसेच मुंबई उच्च न्यायालयाच्या असोसिएशनचे अध्यक्ष म्हणून देखील त्यांनी काम केलेलं आहे. तर बघा, हा झाला चालू घडामोडीचा भाग. तर राज्यघटना या विषयाच्या अंतर्गत यावरती प्रश्न कसा येऊ शकतो? तर बघा, महाधिवक्ता हे पद कलम एकशे पासष्टनुसार आहे. त्यानंतर त्याची नियुक्ती कोण करतं? तर संबंधित राज्याचा राज्यपाल हा त्याची नियुक्ती करतो. त्यानंतर पात्रता काय? तर उच्च न्यायालयाचा न्यायाधीश होण्याची पात्रता ज्या ज्या व्यक्तीकडे असते तो व्यक्ती महाधिवक्ता होऊ शकतो. त्यानंतर कार्यकाल काय असतो त्याचा? तर महाधिवक्त्याचा कार्यकाल हा राज्यपालाच्या मर्जीवरती अवलंबून असतो. तर हे जे तुम्हाला आता जे काही मुद्दे सांगितले मी, त्या मुद्द्यावरती तुम्हाला प्रश्न शंभर टक्के पोलीस भरतीला दिसेल. जर व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा.